आलो.
लय बी होऊन आले बरं का.
दोघ जण लय जाऊ नका, इथंच उभा राहू दे थोडे वेळ, थोडे वेळ राहू द्या ना उभा.
त्यात बी जास्त होत्या नाही.
5:45ला माझा फोन झाला आणि निघाला तिथनं इथं आला. परत मला इथनं फोन आला लगेच, असंच झालं. मी फोन लावला, स्विच ऑफ आला. काल जिंतीला गेला होता बँकेत, जिंतीहून आला, इथं आला. इथनं परत
इंदापूरला.
कार्यक्रम होता म्हणून, नाही कार्यक्रम होता पाहुण्यांचा,
बर.
कळाशीला, हं?
आलो तिकडं. राहुल आणि ती दोघं जण तिकडनं, राहुल आल्यामुळे दोघं जण निघाले. आणि अचानक ह्या इथं आल्यावर वारं सुटलं एकदम जास्त वारं.
जास्त.
त्या वाऱ्यात हे झालं, त्याला पोहता येत होतं, त्याला फक्त कपडे बिपडे काढायचं कळलं नसेल.
ते जीन पॅन्ट होती वाटतं त्याच्यामुळं.
जीन नव्हती, साधी अशी पॅन्ट होती आणि शर्ट पण पांढरं.
ते पॅन्ट असं जड होतं ना पाण्यात.
हां,
दादा पण आता इकडं सापडते बरं का, सापडले तर खालीच.
काय माहित. आम्ही सकाळी तिकडं फिरून आलो सगळं.
पलटीच झाली का एकदम?
नाही नाही, अशीच बसली. मागच्या बाजूनी पाणी आलं असं इंजिनमध्ये हे झालं की इंजिन बंद पडलं आणि हाय अशीच जागेवर बसली.
जागेवर गेली का?
पलटी फिलटी नाही. मला बी तीच शंका होती, म्हणलं पलटी झाली असली तर त्याला उलटी उघड उडी मारता आली नसेल, मग गावली गाई.
हम्म.
पण राहुलने सांगितलं गोड्याला, हां
आम्हाला बी तसंच वाटलं की बाबा एकदम पलटी झाली.
पलटी झाली काय?
नाही, गोड्याला गावातल्या पोरांनी त्यांनी धरलं होतं आणि झऱ्यावाल्यानी तिथंच खाली हे झालं होतं. आणि परत अजून खाली गेल्यावर बाजूला झाली ती पोहत असा बाजूला आल्यावर काका काका म्हणून राहुलला हाका मारली त्याने.
हा.
मग ती राहुल बी अगोदरच घाबरला होता, 1-1.5 मिनिट जवळजवळ खाली घावल्यामुळे ते बी घाबरला होता. मग लाट लई मोठी होती.
लाटाचंच पाणी लॉन्च मध्ये आलं म्हणायचं बॅक साईडने.
हा, लाटाच पाठीमागच्या बाजूला असं झालं आणि लाट तिकडनं होती, बॅक साईडने आला असं इंजिनमध्ये.
इंजिन
असल्यामुळे ते
लय वारं होतं,
मी कोल्हापूरला
वाऱ्यामुळे वारं लय होता, लयच वारं होत.
लय वारं, लय भयान वारं.
मी कडेला येस तर त्या कॉन्टॅक्ट मध्ये होतो.
गांधीनगरला होतो, मुलगी कागलला आहे, तिकडं कागलला गेलो. मग तिथनं परत त्यांना घेऊन रात्री 2:30 वाजता परत आलो.
आणि पेवायसारखं होता ते, एवढं हे ना. बोटीचा शोध लागला का?
पण कपडा बोट
बोट कुठे? बोट काय इथे
तिथं आहे
तिथंच आहे बोट. त्याच्यातनं वडीत आणली आम्ही, पण इथं
ते पलीकडं आहेत ना ते इंडिया, तिथं होती बोट, इकडं आणली वडीत अशी.
हा.
ते आता तिथं शोधते
म्हणजे त्या बोट अशी सुईचीच राहिल्यामुळे त्याच्या खाली असायचं काय कारण
नाही, खाली
नाही त्याच्या खाली
हा?
त्याच्या खाली नाही
बोट खाली जाताना ती वरच होती, पोहत होती.
पलटी झाली असते तर ठीक आहे,
हा, पोहत होती ती.
जागेवर खाली गेली बोट. हा, अशीच बसली.
पण त्यांना ती तिकडं जवळ नव्हतं का?
कुठं नाही नाही, वारच इतकं सुटलं
लाटा तिकडून
कडन हे दिसतच नव्हती, एकदम अंधारा काळोख दिसायचं, कुठं चार बाजू सारखं दिसायचं.
आणि एकदम अंधार पडल्यामुळे त्यांना कळलंच नाही कुठं जायचं आणि काय. 24 वर्ष कालच्या 6 तारखेला.
ते बघता का थोरला?
चालू.
हो कडे लिहू ना.
त्यांचा काय काका म्हणावा असा उपयोग होत नाही, नुसते फिरतात तेच.
आता चालू.
पण ते पानबुडे
हा, त्याचा होतं पानबुड्याचा.
आणि खाली ते कडेला
बाकीचे ते बोटवाले नुसते.
किती फूट पाणी ते कशी मेथड आहे काय माहिती शोध बचाव कार्य आपल्याला बी त्यांची
तिसरी आली हा.
40-45 फूट असेल.
तिथं पाणी
50
नदीवर आहे ना आपण आता.
पात्रात आहे.
पात्रात आहे.
40-45 फूट. हा.
ही कडेला आलो त्या नदी इकडंच असं मूळ पात्रात.
राहुल कुठं निघाला?
राहुल इकडं आला, लाटा लाटा ते गाळात निघाला. त्या माशावाल्याने परत काढलं त्याला. परत जाळी आडी होती त्याला.
जाळी ना. टेक्निकने झालं.
हा, लाटाच्या ह्याच्यावर आला ते.
टायमिंगचा याचा फायदा झाला.
हा.
ही बी आला असता, पण काय लाटा एवढ्या मोठ्या होत्या गाणं म्हणलं मागं बघत तर दुसरी यायची धक्का दिला खाली.
अंधारामुळे कळलं नाही त्याला.
हा, नाका तोंडात पाणी जायचं.
दिवस मावळायला चालू.
घाबरलेली ते मी.
हा मग काय.
पाणी जरी तोंडात गेलं, ठसका लागला तरी काय सुधरत नाही पाण्यात.
सुधरत नाही आणि ते आता हे तर संकटाशी सामना करायचा म्हणजे
ते वातावरण बी तुम्हाला सांगतो म्हणजे विचित्र असेल ना.
काहीच कळत
झाले ते आहेत, ते बी नाही.
नाव सोडल्या
पोरगा तिथं बारक्या लेकरांना हे करायला
नाव कडकला गेली का? मला काय काळजी करणार गेलो.
कोणच नाही सापडलं.
परत फोनच लागला.
तिथे दिसते
त्याच्यात काय हानी झाली?
त्यात नाही, एकटाच होता ते.
ते एकटाच
वर बसला नाही, वर बसला होता.
कालच झाले का ती बी?
हा का.
ती आधी बुडली, इथं वर इकडं होती, त्या पोरांनी सुद्धा बघितली ती बुडली. जिथं जे आला का नाही इथं वर मागं वारा, जे आला परत धक्का आला का नाही.
ते अचानक वारं आलं हो. म्हणजे वारं कसं आलं यायचं आपल्याला लक्षात येतं वारं येणार आहे. ती अचानक आल्यामुळे राडा झाला निम्या निम्या माणसाला.
चक्रीवादळासारखं आला असेल.
चक्रीच होतं फिरतं.
फिरतो.
सगळे.
कालच्या वेगच होता.
वेगच लय होता.
वेगळं पोरांचं पण.
गोडा बुडत नाही किंवा पण आबा कस काय बुडला असेल?
काय झालं ह्या मोकळे राहत नाही ह्या 3.5-3 टन वजन आहे पूर्ण. जड असल्यामुळे खाली जातं.
पत्र्याने हवा धरली.
आणि मूळ ह्या पत्र्यामुळे धोका झाला.
असं आहे का?
हवा धरली असते. मग त्या हवेमुळे जिकडं वारा जाईल तिकडं फेकायची पळवत नाही. इंजिनला सुद्धा कव्हर झालं.
आता नेमकं काय झालं?
लाट आणि माणसं दिसत होती त्या कावळाला. काळू पण त्याच्यात होती की आत कोपऱ्यात त्या बोट खालची कोणी काढायची इतकं जास्त होती.
होते का? जॅकेट जरी घातले असते.
पण खाली उतरायला आणि हे करायला मागणंच पाणी आलं
मी त्याला म्हणलं, राहुलला म्हणलं का थोडं हे झाल्यावर तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे.
जॅकेट वर काढायला पाहिजे.
आणि कपडे द्यायचे अंगावचे काढून टाकून.
जॅकेट जरी काढले
कपडे काढले असते थोडा दीड दोन पावलं असताना लाटव तरी चाललं असतं. ते पावलं.
अरे बाया, चालू करून.